बिलोली तालुक्यातील आदमपूर परिसरात ढगफुटीमुळे शेतीचं नुकसान. आदमपूर परिसरामध्ये आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी मध्यरात्री अचानकपणे ढगफुटी झाल्यामुळे हाताला आले पिकांची पूर्णतः नासधूस झाली आहे. गावालगत असलेला नाला पुरेपूर भरून वाहत आहे. साधारणतः 2 ते 3 तास वाहतूक ठप्प झाली असली वेळेस शासन दरबारी कोण्या प्रकारची मदत झाली नाही. तहसील कार्यालय बिलोली अंतर्गत येणारे आदमपूर, अटकाळी, टाकळी, गळेगाव, तडीसाळी या संपूर्ण गावांना ढगफुटीमुळे सामोरे जावे लागले. शेतात आज कापणीला आलेले सोयाबीन अक्षरशः पुरामध्ये वाहून मना नदीपर्यंत तापी गेले आहेत. त्यांचा सर्वस्वी पंचनामा तहसील कार्यालय मार्फत तातडीने होईल काय, यासाठी ओढ्या किनारी असलेले शेतकरी बसवंत लक्ष्मण मुंडकर, साईनाथ मारोतराव चिंतले, राम चिंतले, बाबुराव काबळे या सर्व शेतकऱ्यांनी हवालदिल झालेल्या परिस्थितीमध्ये मीडियासमोर येऊन आपली व्यथा सांगत आहेत. एका महिन्यामध्ये 2 ते 3 वेळेस पुराचा सामना या शेतकऱ्यांना करावा लागत आहे. याकरिता अद्यापपर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत मिळालेली नाही. तहसीलदार यांनी ढगफुटी झाल्यानंतर आपल्या कर्मचाऱ्यांना तातडीने जायमोक्यावर जाऊन पूर परिस्थिती पाहण्यासाठी किंवा शेतकऱ्याची विचारपूस करण्यासाठी तातडीची मदत केलेली नाही. शासनाला एकच विनंती आहे की शेतकरी आत्महत्या पुसून कसे सांगू शकतील याकडे शासनाने त्वरित लक्ष घालून जे काही नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांना त्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावे, ही संपूर्ण शेतकऱ्यांची शासन दरबारी हाक आहे. तरी तहसीलदार साहेबांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांना तात्काळ पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पाठवून योग्य ती कारवाई करावी ही शेतकऱ्यांची विनंती आहे. CT India News प्रतिनिधी संजय हलबुर्गे.
नमस्कार, मी शेतकरी बसवंत लक्ष्मण मुंडकर, तसेच शेतकरी आमचे साईनाथ चिंतले, बाबुराव वाघमारे, बाबुराव कांबळे. काल रात्री अचानक 12:30च्या दरम्यान पाऊस सुरू झाला. रात्री जवळपास 100 मिलीमीटरच्या वरपेक्षा बी जास्तच होता. अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे सततच्या पावसामुळे आम्ही पावसाला कंटाळून गेलो. एकतर सरकारने काही मदत करायला तयार नाहीत आम्हाला कोणी. अजून पाहणी झाली नाही. रात्री मध्यंतरी आतापर्यंत पाणी होता, पूर होता, रस्ते बंद होते. आता आता रस्ता चालू झालेला आहे, तरी बी कोणी तातडीचा पंचनामा आलेला नाही, कोणी काय शासनतर्फे कोणी बघायला आलं नाही. माझं स्वतःचं एक 5-6 एकर ऊस आहे, सोयाबीन आहे. सतत एक 15 दिवसामध्ये 2 वेळेस पाऊस आला.
पाऊस येऊन पण कोणी शासनाची काय आर्थिक मदत नाही किंवा कोणी समजून सांगायला कोणी यायला तयार नाही. आता सध्या शेतकऱ्याला एकच पर्याय, एकतर आत्महत्या करावं, नाहीतर आता दुसरं तर काही पर्याय नाही शेतकऱ्याकडे. आता काय पर्यायच नाही ना आता काही. सतत 15 दिवसामध्ये 2 बार ढगफुटी झाली. रात्री अक्षरशः तर कुठं असं दिसायला तयार नव्हतं बाहेर. पाऊस चालू आहे का, आम्ही धावून जातो का, आम्ही जीवित राहतो का नाही याची सुद्धा गॅरंटी नव्हती आम्हाला रात्री. एवढा मोठा पाऊस होता, लाईट नव्हती, काही नव्हती. अक्षरशः रोडावून असं पाणी असं दिसायला तयार नव्हतं रात्री. बघा, शासनाने होईल तेवढी आर्थिक मदत द्यावं अशी आमची मागणी आहे.